नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय पोलीस भरती दोन हजार चोवीस. इलेक्शनचे निकाल चार जूनला लागल्यानंतर या ठिकाणी फिजिकल आणि पुढे लेखी परीक्षा कधी होऊ शकते त्या अनुषंगाने आपण सध्या तरी दहा पेपर तुमच्यासाठी रेडी केलेले आहेत. आज पुढे काही पेपर्स आपण बनवणार आहोत जे की तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटेल, टेस्ट सिरीजसुद्धा भेटेल आणि पोलीस भरतीची बॅचसुद्धा भेटेल. तर abhyas katta ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी जाऊन पोलीस भरतीचा लेखीचा संपूर्ण अभ्यास सुरू करा. प्रश्न आहे, गुरुजीचे वाणे प्रेमळ आहे, धातू साधित नाम ओळखा. नामाचे प्रकार बघा. नाम म्हणजे काय? प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने झालेल्या वस्तूला किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली नावं त्यांना आम्ही नाम असं म्हणतो. एकतर काय, एकतर प्रत्यक्ष जाणलेल्या वस्तू असू शकतात, त्यांचे गुणधर्म असू शकतात, याला जी आपण नावं देतो ना त्यांना आम्ही नाम म्हणतो. आता थोडं धातू साधित वेगळं आहे. धातू जे असतात ना, जे धातू त्याच्यापासून जे तयार होतात नामं त्यांना आम्ही धातू साधित म्हणतो. या ठिकाणी ना वाघ, वाघ नावाचा एक धातू आहे, वाघ. या वाघपासून तयार झाला वागणे हे नाम या ठिकाणी आहे. वागणे प्रेमळ आहे, गुरुजीची वागणे प्रेमळ आहे, म्हणून या ठिकाणी आपण धातू साधित नाम असं याला म्हणतोय. कोणता पर्याय हा कापड या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? वस्त्र, वसन, पट, कच्छ, कापडचा समानार्थी शब्द कोणता नाही? बघा इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचा आहे मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं कच्छ म्हणजे काय, वस्त्र म्हणजे कापड, वस्त्र हा खरं वस्त्र हे असं लिहितो आपण, वसन म्हणजे कापड, पट म्हणजे कापड, कच्छ म्हणजे काय? कच्छ म्हणजे कासव, कच्छ म्हणजे कासव. येता का आपण शिकारीला या वाक्यातील सर्वनाम ओळखा. बघा येता का आपण शिकारीला, शिकारीला का आपण येता, तीन नंबरचा प्रश्न आहे. बघा बरं का, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे. सर्वनाम कोणता आहे? आपण हे सर्वनाम आहे. आता सर्वनामाचा हा कोणता प्रकार आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी, म्हणजे पुरुषवाचक आहे का की इतर कोणता प्रकार आहे, आत्मवाचक आहे का, प्रश्न येऊ शकतो. वाहती नदी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? आणि तुम्हाला सांगतोय दोन हजार चोवीसचा जो पेपर होणार आहे ना, याच पद्धतीचे प्रश्न दिसतील आपल्याला. मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स घ्यायचे पंचवीस पैकी पंचवीस, गणित बुद्धिमत्तेमध्ये पन्नास पैकी पन्नास घ्यायचे. त्या अनुषंगाने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. जी के थोडेफार चुकतील एक दोन, जास्त नाही चुकले पाहिजे. आम्हाला स्कोअर चांगला घ्यायचा आहे, आम्हाला फायनल पोस्ट काढायची, त्या अनुषंगाने मी तयारी करून घेतो आहे तुमची. आणि कट्टा एकच आहे बस, abhyas katta. अभ्यास करायचा आहे, abhyas katta ॲपवर करायचा आहे. वाहती नदी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे विचारलं. वाहती, नामसाधित, सार्वनामिक, बेसाधित, धातुसाधित. इथे ना मूळ शब्द वाह, हा वाह, विशेषण. आता याच्यामध्ये मी तुम्हाला इतकं भारी दिलंय ना, याची विश्लेषण दिलेली आहे मी तुम्हाला, ॲनालिसिस दिले आहे, इतकं डिटेल दिले आहे ना. आता तुम्हाला हा विशेषणावर प्रश्न आहे ना, मग विशेषणाचं डिटेल देऊन टाकलं तुम्हाला. मग या ठिकाणी हा वाहती नदी हा धातू साधित विशेषण आहे. मग धातू साधित विशेषण आम्ही कशाला म्हणतो, त्याची काही उदाहरणं ती मी तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये दिलेली आहेत. त्या पी डी एफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देतोय, तिथे जाऊन त्या वाचा, नक्कीच फायदा होईल त्या ॲनालिसिसचा. ताटाखालचे मांजर अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. अव्यवस्थितपणाचा कारभार, दुसऱ्याच्या अंकित राहणारा, नासाडी करणारा, मंदबुद्धी असलेला मनुष्य. ताटाखालचे मांजर आम्ही कशाला म्हणतोय? ताटाखालचे मांजर म्हणजेच दुसऱ्याच्या अंकित असणारा. ताटाखालचे मांजर. कोणी कोणास हसू नये. कोणी हे कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? बघा, कोणी कोणास हसू नये. पुरुषवाचक, अनिश्चित, दर्शक, संबंधी. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणी अनिश्चित सर्वनाम आहे. दयाळूचा विरुद्धार्थी शब्द कोणता? एखाद्याला दया येते, दुसऱ्याबद्दल सहानुभूती असते. तेजस्वी, पापी, निर्दयी, द्वेष. निश्चितपणे सांगता आलं पाहिजे उत्तर. दयाळूचा विरुद्धार्थी शब्द निर्दयी होतो. तेजस्वीचा निस्तेज होतो. लिहून घेऊ शकता तुम्ही, निस्तेज. पापीचा पुण्यात्मा असा शब्द आहे. उद्या प्रश्न आला, द्वेषाचा प्रेम हा शब्द आहे. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. कुंभकर्ण हे मूळ कोणतं नाम आहे मुळात? आणि ते वाक्यामध्ये काय म्हणून वापरलं गेलं असा एक प्रश्न आहे. कुंभकर्ण हे मुळात एका व्यक्तीचं नाव आहे, त्याला आम्ही विशेष नाम म्हणतोय, पण या वाक्यामध्ये ते सामान्य नाम म्हणून आलंय. पण तुम्हाला प्रश्न काय विचारला, हे मुळात कोणतं नाम आहे? हे मुळात विशेष नाम आहे. याचा वाक्यात वापर काय म्हणून झाला तर तो सामान्य नाम म्हणून झाला, तेही तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. चढण या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द सांगा. चढाई, उतरण, खंडन, तीव्र. चढण, बघा प्रश्न भारी आहे. चढणचा विरुद्धार्थी शब्द आहे उतरण. मी गावाला जात आहे क्रियापदाचा प्रकार सांगा. बघा, गावाला जात आहे, संयुक्त, अकर्मक, प्रयोजक, शक्य. दहा नंबरचा प्रश्न आहे. जात आहे अपूर्ण आहे, संयुक्त आहे. बघा, आहे ने वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाहीये. जात आहे असं वापरावं लागेल. एक धातू साधित आणि दुसरा सहाय्यक क्रियापद वापरावं लागेल, त्याला आम्ही संयुक्त क्रियापद म्हणतोय. श्रवण पासून तयार झालं विशेषण श्रवण. श्रवण म्हणजे ऐकणे. श्रावण, श्रावणी, श्रवणीय, श्रावण मास. श्रवण पासून तयार झालेला शब्द आहे श्रवणीय. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द, त्याला आम्ही विशेषण असं म्हणतोय. मग आदर पासून आदरणीय, वाचन पासून वाचनीय असे शब्द लक्षात ठेवा. शकुनी मामा अलंकारिक शब्द आहे, याचा अर्थ काय? कपटी मनुष्य, रागीट मनुष्य, भित्रा, भाग्यवान. शकुनी मामा कशाला म्हणतो आम्ही? शकुनी मामा म्हणजेच कपटी मनुष्य.
रागीट मनुष्याला आम्ही शब्द काय वापरतो? जमदग्नीचा अवतार. भित्रा म्हणजे काय? शेंदाड शिपाई. भाग्यवान म्हणजे काय? सिकंदर म्हणतो आम्ही त्याला. विज्ञ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द ओळखा. बघा, विज्ञ, विज्ञान, शंका, अवस्था, विद्वान. विज्ञ म्हणजेच विद्वान. नर्मदा नर्मदा नदीचे पाणी अत्यंत स्वच्छ आहे. विशेष नाम, भाववाचक नाम, सामान्य नाम, समूहवाचक नाम. आता या ठिकाणी अंडरलाईन कशावर करतोय आपण? नर्मदा या नदीच्या खाली मी अंडरलाईन करतोय. नर्मदा या नावाच्या खाली. नर्मदा कोणतं नाम आहे? विशिष्ट व्यक्ती, वस्तू, प्राण्याचा बोध होत असेल तर आम्ही त्याला काय म्हणतोय? त्याला आम्ही विशेष नाम म्हणतोय. विरुद्ध लिंगी शब्द निवडा. हंस, हंस, हंसी, हंसी ना हंसिका. तो हंस आहे, ती कोण? ती हंसी आहे. भगवत अधिक नाम संधी. संधीवर सातत्याने प्रश्न आहे. भगवन नाम, भगवन नाम कसा लिहायचा? सोळा नंबरचा प्रश्न आहे. भगवन नाम, तो जो त आहे का त्याचा न होऊन जातो, तचा न होतो. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मी निबंध लिहिला होता, काळ ओळखा. लिहिला होता, होता म्हटलं की तुमचं वर्तमान आणि भविष्य तर कटलं. मग पूर्ण आहे की साधा आहे? साध्यामध्ये कधीही संयुक्त क्रियापद नसतं, म्हणजे पूर्ण भूतकाळ आहे. अयोध्येश विग्रह. अयोध्येश कसा फोडणार, कसा तोडफोड कशी आहे? अयोध्या ईश, आयो ईश, अयोध्या ईश. ईश हा ऱ्हस्व की दीर्घ? तो ऑप्शन तुमचा एक आणि तीन मध्येच गोळ झाला पाहिजे. अर्ध काम तुमचं सोपं आहे. अयोध्या ईश, ईश जो असतो ना हा दीर्घ असतो. समास ओळखा. बहीण भाऊ, इतर इतर बहुव्रीही कर्मधारय तत्पुरुष. बहीण भाऊ फोड करता आली पाहिजे आधी. बहीण आणि भाऊ आणि मध्ये जोडलाय. इतर इतर द्वंद्व आहे. माधवीने सफरचंद खाल्ले, प्रयोग ओळखा. आता माधवी कर्त्याला प्रत्यय आहे, सफरचंद कर्माला प्रत्यय नाहीये. जर कर्माला प्रत्यय नसेल तर वाक्य कर्मणी प्रयोगाचं असतं. माधवीने आंबा खाल्ला, कर्म कर्म बदलवला, कर्माचा लिंग, कर्माचं वचन बदलवलं की क्रियापद बदलतंय. कर्मणी प्रयोग आहे. कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापदाचं रूप बदलतंय. राजाचा पुत्र राजपुत्र, विभक्ती तत्पुरुष, वैकल्पिक द्वंद्व, बहुव्रीही द्वंद्व. राजाचा पुत्र. दुसरं पद प्रधान असेल त्याला आम्ही तत्पुरुष समास म्हणतोय. दुसरे पद प्रधान असेल तत्पुरुष समास आहे. आणि मग हा शब्दाचा विग्रह करताना अर्थाच्या दृष्टीने गाळलेला विभक्ती प्रत्यय या ठिकाणी घ्यावा लागतो, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. राजाचा पुत्र राजपुत्र, चाचीचे, बहुव्रीही समास.
भित्र्या माणसावरच संकट कोसळतात, म्हण ओळखा. दिव्याखाली अंधार, न आवडतीचे मीठ आळणे, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, बळी तो कानपिळी. काय भित्रा माणूस आहे, संकट येत आहेत, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणतोय आपण त्याला. मित्रांनो, तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, आउट ऑफ स्कोअर घ्यायचा आहे लेखी परीक्षेला, तर मग तुमच्याकडे abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन असलं पाहिजे. पोलीस भरती फास्ट बॅच या ठिकाणी तुमच्या समोर आहे, जागा चांगल्या आहेत आणि तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन हा लोगो तुम्हाला दिसेल abhyas katta ॲपचा. प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला हे ॲप डाउनलोड करता येईल किंवा यूट्यूबला आपल्या कोणत्याही व्हिडिओच्या खाली तुम्ही त्या ठिकाणी लिंकवर जाऊन हे ॲप्लिकेशन घेऊ शकतात. तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी ते प्रिय आहे. द्रविडी प्राणायाम करणे, वाक्प्रचार काय? सहजरित्या होणारं काम कठीणरित्या पूर्ण करणे. द्रविडी नावाचा योगाचा प्रकार, कोणते काम श्वास जोरात सोडणे, काम करताना, योग करताना नमस्कार करणे, द्रविडी प्राणायाम करणे. एक नंबरचं उत्तर आहे. सहजरित्या होणारं काम कठीणरित्या पूर्ण करणे. खालीलपैकी वाक्प्रचाराचा आणि त्याच्या अर्थाची योग्य जोडी निवडा. बघा, जीव भांड्यात पडणे, खूप चैन करणे, जीव खालीवर होणे, भीतीने अस्वस्थ होणे, खेटे घालणे, कष्टाची कामे करणे, गर्भगळीत होणे, मृत्यू पावणे. काय चुकतंय काय? योग्य काय? जीव भांड्यात पडणे म्हणजे काय? खूप चैन करणे नाही, नाही. जीव खालीवर होणे, भीतीने अस्वस्थ हे बरोबर आहे. कष्टाची कामं नाही, गर्भगळीत होणे, मृत्यू पावणे नाही. शुद्ध शब्दाचा पर्याय कुमुद कसा लिहायचा? कुमुद, कुमुद दोन्ही ऱ्हस्व असले पाहिजे. पूर्ण आणि प्रभावी उपाय प्रदान करणारं केंद्रीय राज्य राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कुठे आहे? तिला खरं म्हणजे इंग्रजीमध्ये आम्ही काय म्हणतो ते सांगायचं आहे. तिला इंग्रजीमध्ये ना आम्ही निरी म्हणतो, NEERI, N double E R I. एकोणवीसशे अठ्ठावन्नला ही संस्था स्थापन झालेली आहे. आणि जे C I S I R तुम्ही ऐकलं असेल ना, त्याच्या प्रयोगशाळांपैकी ही एक प्रयोगशाळाच आहे, हे लक्षात ठेवा. पाणी पुरवठा, सांडपाण्याची विल्हेवाट, संसर्गजन्य रोग, औद्योगिक प्रदूषण यावर काम करणारी ही संस्था नागपूरला आहे, निरी. याचे डिटेल तुम्हाला ॲनालिसिस मी ॲनालिसिस शीटमध्ये देतोय. खूप मेहनत घेतलेली आहे मित्रांनो, खूप मेहनत घेतली आहे. हे दहा पेपर जर तुम्ही सोडवले ना, तुमचे तुमचा स्कोअर किमान दहा मार्क्सने वाढेल बघा. अतिरिक्त तुमचा जो आधी येणार आहे सत्तर असेल तर ऐंशी होईल, ऐंशीचा नव्वद होईल. कोणता भारतीय नागरिकत्वापासून वंचित राहण्याचा मार्ग नाहीये. वचन, परित्याग, पदच्युती, नागरिकीकरण.
म्हणजे नागरिकत्व मिळवण्याचा एक मार्ग कोणता आहे याच्यामधला तो तुम्हाला माहीत असला पाहिजे. तर नागरिकीकरण हा मार्ग आहे, म्हणजे तो वंचित राहण्याचा मार्ग नाही आहे. हा परित्याग, पदच्युती वगैरे हे मार्ग आहे वंचित राहण्याचे. पण नोंदणी करणं, जन्म, वंशानुक्रम, नागरिकीकरण असे चार मार्ग आहे जे भारतीयत्व मिळवून देतात. एक काय जन्म, दुसरा नोंदणी, तीन सौ तिसरं वंश आणि चौथं नागरिक. जागांच्या बाबतीत सर्वात मोठं राज्य, राज्यसभेतल्या सगळ्यात जास्त जागा कोणत्या राज्यात आहे? सर्वात जास्त जागा राज्यसभेतल्या. आता या ठिकाणी ऑप्शन बघितले ना, इथे सर्वात जास्त बिहारमध्ये सोळा. हा तुम्ही म्हणाल एकूण राज्यांमध्ये सगळ्यात जास्त ते युपीमध्ये एकतीस. महाराष्ट्रामध्ये किती जागा आहे मला सांगायचं आहे. चला, वरिष्ठ असं हे सभागृह आहे. राष्ट्रपतींना बारा सदस्य या ठिकाणी नेमता येतात. कोणती संविधान दुरुस्ती आहे जी शहरी शासन प्रणालीचं संविधानीकरण करण्यात आलेलं आहे त्या संविधान दुरुस्तीने? बेचाळीसावी, forty four, seventy three, seventy four. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सेवन्टी फोर नंबरची ती घटना दुरुस्ती आहे जे शहरी शासन प्रणालीचं संविधानीकरण करते. दीनबंधू मित्र लिखित नीलदर्पण या पुस्तकाचं इंग्रजी भाषांतर कोणी केलं? Bankimchandra Chattopadhyay, Michael Madhusudan Dutt, Umeshchandra Dutt, John Carey. नीलदर्पणचं इंग्रजीमध्ये भाषांतर कोण करताय? मायकेल मधुसूदन दत्त करतायत. दीनबंधू मित्र यांनी ती लिहिलं होतं, ते इंग्रजीमध्ये केलं. कोणत्या राष्ट्रीय चळवळीला वंदे मातरम चळवळ म्हणतात? असहकार, स्वदेशी, होमरूल, चंपारण्य, वंदे मातरम चळवळ. बघा एकतीस नंबरचा प्रश्न आहे. स्वदेशी चळवळीला वंदे मातरम चळवळ म्हटलं जातं. फॉरवर्ड ब्लॉक पार्टी कोणाद्वारे सुरू केली गेली? सुभाषचंद्र बोस, मोतीलाल नेहरू, राजाजी, राजाराम मोहन रॉय. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. एकोणीसशे एकोणचाळीसला सुभाषचंद्र बोस काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहेत आणि नवीन संघटना स्थापन करतायत सुभाषचंद्र बोस. सूची एक दोन जोडा, पहिले अधिवेशन, दुसरे, तिसरे, चौथे कुठे होते? तेहतीस नंबरचा प्रश्न आहे. खाली ऑप्शन दिलेले आहेत, उत्तर देता आलं पाहिजे. पहिलं अधिवेशन कुठे झालं? बॉम्बेला झालं. कोणतं सभागृह? दुसरं अधिवेशन कुठे होते? कलकत्त्याला होतंय. अध्यक्ष कोण? पुढे अध्यक्ष सांगायचे मला. तिसरं अधिवेशन मद्रास, चौथं अलाहाबाद. अध्यक्ष तुम्हाला माहीत असले पाहिजेत. चला, सौर ऊर्जेचं विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर. मी तुम्हाला विज्ञान आहे ना, आठवी नववी दहावीचं एवढं भारी शिकवलंय, डिजिटल बोर्डवर शिकवलंय, ते सगळं तुमच्या पोलीस भरतीच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. स्टेट बोर्डच्या त्या फोल्डरमध्ये जाऊन बघा ते व्हिडिओज, आउट ऑफ मार्क्स पडतील. गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालय माहीत असलं पाहिजे ते पहिलं अधिवेशन. ए ओ ह्यूम यांनी या ठिकाणी ते राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना करण्यामध्ये महत्त्वाचं त्यांचं योगदान. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीचं ते पहिलं अधिवेशन आणि उमेशचंद्र बॅनर्जी त्याचे अध्यक्ष माहीत असावं.
या डिटेल दिलंय याचं, याचं स्पष्टीकरण एवढं भारी दिलंय ना, म्हणजे मला मजा आली ते बनवताना, तेवढा अभ्यास केला. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, सौर विद्युत घट जो आहे तो करतोय सौर ऊर्जेचं विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर. विद्युत प्रवाहाचं एस आय एकक काय आहे? वॅट, व्होल्ट, अँपियर, कुलोंब. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, विद्युत प्रवाहाचं एस आय एकक हे अँपियर हे आहे. आंद्रे मेरी अँपियर यांच्या नावावरून हे एकक या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. घरगुती साखरेचं वैज्ञानिक नाव काय आहे? बघा, घरगुती साखर, लॅक्टोज, माल्टोज, सुक्रोज, डेक्स्ट्रोज. बघा, घरगुती साखरेला आम्ही काय म्हणतोय? सुक्रोज असं म्हणतो आहे. सामान्य डायसॅकराइडपैकी एक सामान्य शर्करा आहे हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. दोन किंवा अधिक शुद्ध पदार्थाचं जे मिश्रण होतं त्याला आम्ही काय म्हणतो? संयुग, मिश्रण, घटक, वायू. दोन किंवा अधिक शुद्ध पदार्थ एकत्र येतात त्याला आम्ही मिश्रण असं म्हणतोय. कोरमंडल किनारा आहे, कोणत्या वाऱ्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पाऊस पडतोय? आता कोरमंडल पूर्वीकडे आहे की पश्चिमेकडे आहे? कोणत्या राज्याला लागून असलेल्या किनाऱ्याला आम्ही कोरमंडल म्हणतोय? आधी मला त्या प्रश्नाचं उत्तर द्या. ते आला की काम तुमचं सोपं आहे. तुमचं उत्तर ईशान्य मान्सून वारा येतंय, परतीचा तो पाऊस असतो. ओके, महत्वाचा आहे. हिवाळी मान्सून असंही आपण त्याला म्हणतो खरं म्हणजे. आणि हा भारताचा दक्षिण भाग म्हणून आपण याला ओळखतो. पूर्व किनारपट्टी आहे. कोणत्या अवयवामध्ये मेदाचं पचन होतंय? लहान आतडं, मोठा मोठा आतडं, जठर, यकृत. मेदाचं पचन करणारा अवयव जो आहे तो लहान आतडे आहे. ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर कोणाद्वारे नियुक्त केला जातो आहे? ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर मुघल सम्राट, इंग्लंडचा राजा, ब्रिटिश संसद, ईस्ट इंडिया कंपनीचे सदस्य, ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर कोण या ठिकाणी नियुक्त करत आहे? चाळीस नंबरचा प्रश्न आहे. ईस्ट इंडिया कंपनीची सदस्य आहेत, त्यांच्याद्वारे हा निर्वाचित केला जातोय, निवडला जातोय. कोरडवाहू शेतीमध्ये कोणतं पीक घेतलं जात नाही? हे तीन पिकं आहे जे कोरडवाहू शेतीमधले आहेत. बघा, नाचणी कोरडवाहूमधलं आहे, भुईमुग कोरडवाहूमध्ये चालतं, ऊस चालतो, ऊस नाही चालत. हे ज्वारी चालते, ऊस नाही चालत, ऊसाला पाणी लागतं. कोरडवाहू शेती म्हणजे एक जवळपास सातशे पन्नास एम एम पेक्षा कमी पाऊस येत त्याला आम्ही कोरडवाहू म्हणतोय. हे तृणधान्य पिकं आहेत हे तिन्ही, हे चालतात तिकडे. मसूर चालतं, तूर चालते, हरभरा चालतो, मात्र ऊस नाही चालत. ते जलसघन पीक आहे. एकोणीसशे चौवेचाळीस आहे. आघाडीचे उद्योगपती जे आर डी टाटा, बिर्ला यांनी एक योजना तयार केली, तिचं नाव काय? आर्थिक विकास योजना म्हणून तिला ओळखल्या गेलं. ओके, पुरुषोत्तम दास ठाकूरदास त्यामध्ये होते, लाला श्रीराम होते, अवदेशीर दलाल होते, जॉन मथाई होते, आठ भांडवलदार होते मुंबईमधले. बॉम्बे योजना तिला नाव आहे.
लोकसंख्येचं स्थित्यंतर कशामुळे घडतं? मृत्यूदरातला बदल, जननदरातला बदल, उत्पन्न वितरणातला बदल, नागरीकरण. लोकसंख्येचं स्थित्यंतर कशामुळे घडतं आहे? मृत्यूदरातल्या बदलामुळे घडतं आहे आणि जननदरातल्या बदलामुळे घडतं आहे. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणीच्या वेळी भारताचे राष्ट्रपती कोण होते? एकोणीसशे पंच्याहत्तर आहे, आणीबाणी आहे. R Venkataraman, K R Narayanan, Mohammad Hidayatullah, Fakhruddin Ali Ahmed. Forty four नंबरचा प्रश्न आहे. तीनशे बावन्न नंबरचं कलम आहे राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यासाठीचं. आणि पंच्याहत्तरची आणीबाणी, जिला एक ब्लॅक एरा म्हणून आपण ओळखतो, ती आणीबाणी फखरुद्दीन अली अहमद. पुढे उजनी धरणाच्या तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पातील समस्यांची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती समिती स्थापन केली? उजनी धरणामधलं तरंगतं सौर ऊर्जा प्रकल्प बघा, पितांबर समिती, त्यागराजन, सतीश चव्हाण, सी के मिश्रा. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. सतीश चव्हाण समिती या ठिकाणी स्थापन केली गेली होती. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मला वाटतं सगळ्यांना माहीत असावा, सगळ्यांना माहीत असावा. एकोणीसशे बासष्टचा हा कायदा आहे. ग्रामपंचायत अधिनियम कधीचा आहे मग? महाराष्ट्र ग्रामपंचायत असं नाव त्याला आता झालंय. भारतीय संविधान आहे, अनुच्छेद एकोणवीस आहे, संविधानात्मक उपाय, शोषण, भाषण अभिव्यक्ती, धार्मिक. कलम एकोणवीस काय करते? आम्हाला भाषण आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देत आहे. एकोणीस मध्ये किती प्रकारचे स्वातंत्र्य आहे ते आम्हाला माहीत असले पाहिजे. कोणती पंचवार्षिक योजना आहे? भारत मिश्र अर्थव्यवस्थेची निवड करतोय. चौथी, दुसरी, तिसरी, पहिली मिश्र अर्थव्यवस्थेची निवड करणारी पंचवार्षिक योजना कितवी? तर दुसऱ्याच अर्थ याच्यामध्ये हे सगळं आपण सुरू केलं. पुढे आपण जातोय. आत्मीय सभा कोणी स्थापन केली? आत्मीय सभा म्हटलं की राजाराम मोहन रॉय तुम्हाला माहीत असले पाहिजे. तिच्यातूनच पुढे ब्राह्मो समाज उदयाला आला, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे मग केशवचंद्र सेन यांचं सुद्धा एक महत्त्वाचं योगदान आहे. देवेंद्रनाथ टागोर यांची तत्वबोधिनी सभा आम्हाला माहीत असली पाहिजे. युनेस्को जागतिक वारसा समितीचं अध्यक्षपद येते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी ते असणार आहे. शेहेचाळीसावं सत्र ते अध्यक्षपद कोणाकडे असणार आहे? पन्नास नंबरचा प्रश्न आहे आणि ते भारताकडे असणार आहे. ते भारतात होत आहे म्हणजे अध्यक्ष भारतच असणार आहे. Abhyas katta ॲप आहे, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर ते ॲप मला वाटतं महत्त्वाचं आहे. तुम्हाला हे टेस्ट पेपर आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.